नमस्कार मित्रांनो, AdvikaCookingart YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे झणझणीत असा उत्कृष्ट चवीचा सगळ्यांच्या आवडीचा सुका जवळा. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. जवळा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी सुका जवळा घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित धुवून घेऊया. धुण्यासाठी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे जवळ्यामध्ये आणि थोडा लिंबाचा रस, जेणेकरून जवळ्याला जो कच्चा वास असतो तो पूर्णपणे निघून जातो. जवळा व्यवस्थित धुवून झालेला आहे. आता 15 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवू आपण. आता फोडणीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे तुम्हाला दाखवतो. 4-5 कोकम घेतलेले आहेत मी, थोडी कैरी बारीक चिरून घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल, तेल गरम झालं की 1 चमचा जिरं, जिरं तडतडायला लागलं की आपण कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा. आता कोकम टाकून घेऊ आपण, त्यालाही व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आता टोमॅटो, 1 चमचा मीठ टाकून घेऊया. आता कांदा टोमॅटोला पाणी सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊया. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपण मसाले ॲड करून घेऊया. एक मोठा चमचा लाल तिखट, एक अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धन पावडर, अर्धा चमचा हळद पावडर. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. आता अर्धा चमचा गरम मसाला आणि बारीक चिरलेली कैरी. जवळ्यामध्ये कैरीची टेस्ट खूप छान उतरते. आता आपण झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घेऊया.
एक 5 मिनिटानंतर मसाले आपले व्यवस्थित शिजले गेले आहेत आणि त्याच्यामधून तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये जवळा ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं व्यवस्थित वाफेवरती जवळा शिजवून घेऊया. एक 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता जवळा आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. किती छान कलर आलेला आहे बघा. आता आपण थोडी कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही हा जवळा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.